नमस्कार, मी bhagyashree phatak. आज मी तुम्हाला Groww या कंपनीचा जो IPO येतोय त्या IPOच्या संबंधात माहिती सांगणार आहे. IPOमधले 5-6 पॉईंट्स मी तुम्हाला सांगेन. पहिल्यांदा आपण कंपनीची हिस्ट्री किंवा इतिहास पाहूया. नंतर कंपनी काय काय करते, कंपनीचे उत्पन्नाचे मार्ग काय काय आहेत, कंपनीचे स्ट्रॉंग पॉईंट्स किंवा मजबूत बाबी कुठल्या आहेत, या कंपनीसारख्याच दुसऱ्या कंपन्या कोणत्या आहेत आणि या सगळ्या कंपन्यांच्या स्पर्धेमध्ये या कंपनीचं स्थान म्हणजे Groww या कंपनीचं स्थान कुठे आहे आणि या IPOमध्ये धोके कोणते आहेत, हे सगळे मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि या सगळ्या मुद्द्यांचा आढावा घेतल्यानंतर तुम्ही ठरवायचं आहे की आपण या IPOमध्ये फॉर्म भरावा का, फॉर्म भरल्यानंतर किती फायदा होईल, नुकसान होईल, आपल्याला लाँग टर्मसाठी भरायचा आहे का फक्त लिस्टिंग गेनसाठी भरायचा आहे, तर या माहितीच्या आधाराने तुम्ही ते ठरवायचं आहे आपण काय करायचं आहे ते. तर पहिल्यांदा या कंपनीची पेरेंट कंपनी आहे बिलियन ब्रेन्स गॅरेज व्हेंचर्स, किंवा आपण गॅरेजच्या जागी गराज म्हटलं तर बिलियन ब्रेन्स गराज व्हेंचर्स ही पेरेंट कंपनी आहे. 11 एप्रिल 2025मध्ये Groww ही कंपनी पब्लिक लिमिटेड झाली. मार्च 2024मध्ये NCLTची परवानगी मिळाल्यानंतर Groww बरोबर बिलियन ब्रेन्स यांचं मर्जर झालं आणि मग ही कंपनी पब्लिक लिमिटेड झाली. आता या कंपनीच्या दोन सबसिडियरी आहेत, Groww invest tech private limited आणि Groww credit serve technology private limited. या दोन्हीही सबसिडियरी सांगण्याचं कारण या IPOमधून मिळणारे जे पैसे आहेत त्या पैशाचा विनियोग या सबसिडियरीची भांडवल उभारणी करण्यासाठी सुद्धा करण्यात येणार आहे, म्हणून सबसिडियरीची नावं सांगितली.
आता या IPOची माहिती घेऊया. तर हा IPO येतोय 4 नोव्हेंबर ते 7 नोव्हेंबर या कालावधीमध्ये. IPO 6,632 कोटींचा आहे. त्यापैकी 10.60 कोटी शेअर्स म्हणजे 1,060 कोटी रुपये हे नवीन शेअर्स इश्यू केले जाणार आहेत आणि 55.72 कोटी शेअर्स जे आहेत ते OFSमधून येतील, म्हणजेच 5,572 कोटी. असे एकंदर 6,632.30 एवढ्या रकमेचा हा IPO येतोय. आता याची फेस व्हॅल्यू आहे 2 रुपये, प्राइस बँड आहे 95 ते 100 रुपये, लॉट साईज आहे 150ची. तर ह्या IPOला एक लॉट भरायचा असेल तर तुम्हाला 15,000 रुपये एवढे भरावे लागते. सध्या तरी 14 ते 15 रुपये ग्रे मार्केट प्रीमियम चालू आहे, म्हणजेच 14% ते 15% एवढा लिस्टिंग गेन होण्याची शक्यता आत्ता ग्रे मार्केटमध्ये दाखवली जात आहे. तर आता बघूया ही कंपनी करती काय. 2017मध्ये स्थापन झालेली बंगलोर बेस्ड फिनटेक प्लॅटफॉर्म आहे यांचा. तर ही company mutual fund, ETF, F&O, AMC, IPO, digital gold आणि अमेरिकनमधले शेअर्स जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तेही या कंपनीच्या प्लॅटफॉर्मवरून घेता येतात. या कंपनीचं जे इंटरफेस आहे ते इझी टू यूज, म्हणजेच काय तर सगळ्यांना समजायला सोपं आहे. आता या कंपनीची अधिकाधिक प्रगती होण्याचं कारण हेच प्रमुख आहे. तिचे ॲक्टिव्ह क्लायंट्स पण वाढत आहेत आणि ट्रान्झॅक्टिंग क्लायंट्स पण वाढत आहेत. म्हणजे आता याचा अर्थ काय, तर एखाद्या दुकानात माणसं आली तर ती नुसतीच दुकान बघून गेली तर त्याच्यातून काय प्राप्ती होणार?
पण त्यांनी ट्रान्झॅक्शन केलं तर प्राप्ती होईल. डीमॅट अकाउंट उघडला, ट्रेडिंग अकाउंट उघडला आणि ते ज्या सर्व्हिसेस पुरवतात त्या सर्व्हिसेस त्यांनी घेतल्या तर त्यातून या कंपनीला उत्पन्न मिळतं. तर यांना कुठलं कुठलं उत्पन्न मिळतं? तर ब्रोकरेज मिळतं, डिस्ट्रीब्युशन फीज मिळतात आणि ते ज्या सेवा पुरवतात त्या सेवांचे सर्व्हिस चार्जेस पण यांना मिळतात. Groww हे मार्जिन ट्रेडिंगसुद्धा सवलत, मार्जिन ट्रेडिंगच्या सर्व्हिसेस ही कंपनी देते. आता यांचे पियर ग्रुप्स कुठले आहेत, म्हणजे त्यांच्याच सारखा व्यवसाय असणारे, तर झिरोदा आहे, अपस्टॉक्स आहे, हे दोघेही त्यांच्यासारखेच ऑनलाईन डिस्काउंट ब्रोकर्स आहेत. आणि पियर ग्रुप कुठले, तर Angel, Motilal Oswal, 361, Nuvama, Prudent Corporate Advisory Services Limited, हे सगळे तिचे कॉम्पिटिटर्स म्हणूया, पियर ग्रुप म्हणूया किंवा स्पर्धक म्हणता येतील. ग्लोबल पियर्स पण आहेत, Robinhood market, Interactive Brokers Group आणि नॉर्डनेट AB हे तिचे ग्लोबल पियर्स आहेत. तर काही फायनान्शियल रेशोज बघितले तरी आपल्याला काही गोष्टी लक्षात येऊ शकतात. मी तुम्हाला फेस व्हॅल्यू सांगितलीच, 2 रुपये आहे. PE म्हणजे प्राइस अर्निंग रेशो, म्हणजे या कंपनीची मिळकत किती आणि त्या मिळकतीच्या किती पट शेअरची किंमत आहे. तर हिची जी अर्निंग पर शेअर म्हणजे प्रत्येक शेअरच्या वाट्याला येणारी मिळकत ही आहे 3 रुपये 34 पैसे आणि शेअरचा भाव आहे अप्पर बँडला 100. मग आता करा कॅल्क्युलेशन, किती पटीत शेअर येतोय तो. तर तुम्हाला जर शेअर 95 रुपयाच्या भावाने आला तर 29.78 पटीने येतो, 100च्या भावाला आला तर 31.35 पटीने येतो.
असं कॅल्क्युलेशन करून बघायचं असतं की पर शेअरला मिळकत किती आणि किती पटीत तो शेअर आलाय. त्यांची नेट ॲसेट व्हॅल्यू 8.89 एवढी आहे. रिटर्न ऑन नेटवर्थ 37.57 आहे. पियर ग्रुपमध्ये हे नेटवर्थवरचं रिटर्न जे आहे ते चांगलं आहे. त्यांचा रेव्हेन्यू मिलियन्समध्ये 39,017 एवढा रेव्हेन्यू आहे. तर हे जे सगळे ग्रुप आहेत त्यांची फेस व्हॅल्यू वेगवेगळी आहे. प्रथम तुम्हाला त्यांच्या फेस व्हॅल्यूप्रमाणे समान करून घ्यावे लागतील आणि मगच त्याची तुलना तुम्हाला करता येईल. कारण एंजलची फेस व्हॅल्यू 10 आहे आणि ग्रोची फेस व्हॅल्यू 2 आहे, तर त्याप्रमाणे एंजलची विभागणी करून नंतर तुलना करा. मोतीलाल ओसवालची फेस व्हॅल्यू 1 आहे, 360ची 1 आहे, नुवामाची 10 आहे, त्यामुळे डायरेक्ट तुम्हाला त्याची तुलना करता येणार नाही. तर आधी फेस व्हॅल्यूप्रमाणे शेअरची व्हॅल्यू डिव्हाइड करून घ्या आणि मग तुलना करा. पण अर्निंग पर शेअर सगळ्या कंपन्यांचं ग्रोपेक्षा जास्त आहे आणि प्राइस PE ratio जर बघितला तर PE ratio या बाकीच्या तिच्या पियर ग्रुपच्या मानाने जास्त पटीमध्ये हा शेअर येतोय. 30च्या पटीमध्ये साधारण हा शेअर मार्केटमध्ये उपलब्ध होईल, 95 ते 100 हा विचार केला तर. आता या शेअरमध्ये किंवा ह्या लिस्टिंगमध्ये धोके कुठले कुठले आहेत? धोके असं म्हणता येणार नाही, पण ही बाजूही आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. आत्ता मी तुम्हाला सांगितलं तसं की अर्निंगच्या मानाने किंमत जास्त आहे, म्हणजेच व्हॅल्युएशन जास्त आहे आणि हा सेक्टर हा लोकांच्या सेंटिमेंटवर अवलंबून आहे. एकदा लोकांना वाटायला लागलं की आता मार्केट पडत आहे की लोक व्यवहार कमी करतात आणि जितके व्यवहार कमी होतील तेवढं कंपनीचं उत्पन्न कमी होत जातं.
त्याचप्रमाणे सेबी आणि RBI यांची बंधनं असतात, यांचे नियम असतात. तर लोकांची सुरक्षितता किंवा गुंतवणूकदारांची सुरक्षितता ही अधिक महत्त्वाची असते आणि त्याचा विचार करून सेबी, RBI नियम ठरवते आणि हा धोका या पियर ग्रुपमधल्या सगळ्या कंपन्यांना असतोच. OFSचा प्रभाव दिसतोच आहे, कारण 5,572 कोटी रुपयांचे शेअर OFSमध्ये येत आहेत. म्हणजेच काय, 5,572 कोटी ही जी रक्कम मिळेल ती सगळी त्या लोकांना मिळेल. या रकमेतला कोणताही हिस्सा कंपनीला मिळणार नाही. 1,060 कोटी हा जो विभाग आहे तेवढाच पैसा कंपनीला मिळू शकतो. आता याचा उपयोग कंपनी कशासाठी करणार आहे या पैशाचा, तर याच्यातली चांगली गोष्ट अशी आहे की कंपनी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी या पैशाचा उपयोग करते आहे, क्लाउड इन्फ्रासाठी या पैशाचा उपयोग करणार आहे, ब्रँड बिल्डिंग आणि मार्केटिंगसाठी हा पैसा वापरला जाणार आहे. आणि मी सुरुवातीला सबसिडियरी तुम्हाला सांगितल्या, तर या सबसिडियरीच्या भांडवल उभारणीसाठी हा पैसा वापरला जाईल आणि जो पैसा उरेल तो इनऑर्गॅनिक ग्रोथ, म्हणजे एखादी कंपनी ॲक्वायर करण्याचा काही चान्स मिळाला त्यांना तर त्याच्यासाठी काही पैसा वापरला जाईल. आता इन्व्हेस्टर काय पाहत असतो, म्हणजे कोणतीही खरेदी करताना आता IPOमध्ये आपण शेअर घेणार तर इन्व्हेस्टर काय बघतो की एवढं एवढं मला किंमत द्यायची आहे, एवढं व्हॅल्युएशन द्यायचं आहे, तर मग प्रगतीमध्ये सातत्य असायला हवं. प्राईस आणि ग्रोथ याचा ताळमेळ बसला पाहिजे. म्हणजे आपण काय म्हणतो, एखादी वस्तू महाग आहे पण त्याची क्वालिटी खूप छान आहे, ती वस्तू अधिक दिवस टिकते आहे किंवा कंपनीची आफ्टर सेल्स सर्व्हिस चांगली आहे. तसं ग्रोथच्या बाबतीत लोक अधिक किंमत द्यायला तयार होतील ज्या वेळेला ग्रोमध्ये अधिक ग्रोथ दिसेल. म्हणजेच ग्रोथ आणि प्राईस यांचा ताळमेळ घालता आला पाहिजे. कारण जर ब्रोकरेज यांनी वाढवलं तर क्लायंटची संख्या कमी होऊ शकते. म्हणून यांना या क्षेत्रातील स्पर्धेशी तोंड द्यावं लागेल. तर तुम्ही या क्षेत्रात काय काय घडतंय हे पाहून सगळ्या माहितीचा विचार करून या IPOमध्ये फॉर्म भरायचा की नाही याचा निर्णय तुमचा तुम्ही घ्यावा ही विनंती आहे. नमस्ते.